नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खूप छान सुंदर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ती खूप छान सुंदर माहिती अशी आहे मित्रांनो की आपल्याला कमी पाण्यावरती कमी पाण्यामध्ये खूप काही असे चारे आहेत की ते कमी पाण्यामध्ये येऊ शकतात आणि उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपल्या शेळ्यांना हिरवा चारा मिळवून देऊ शकतात. तर ते असे खूप सारे चारे आहेत, त्यांना पाणी कमी लागतं. तर ते कोणते चारे आहेत ती माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ नवीन पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे खूप छान सुंदर माहिती तुम्हाला मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर मित्रांनो, काय होतं, शेळ्यांना पावसाळ्यामध्ये हिरवा चारा भरपूर भेटतो, पण परंतु उन्हाळ्यामध्ये सर्व चारा वाळून गेलेला असतो आणि वाळून गेल्याच्या नंतर आपल्या शेळ्यांना हिरवा चारा मित्रांनो मिळत नाही. आणि मग अशा वेळेत आपल्याकडं पाणी पण नसतं आणि पाणी नसल्यामुळे आपल्याकडे शेतामध्ये आपण चारा पण करू शकत नाही. अशा बऱ्याचशा मित्रमंडळींची समस्या आहे की त्यांच्या शेळ्यांना उन्हाळ्यामध्ये हिरवा चारा मिळत नाही पाण्याअभावी. तर मित्रांनो, काही असे चारे आहेत की ते मित्रांनो कमी पाणी असलं तरी आपल्या शेळ्यांना हिरवा चारा मिळवून देऊ शकतात. असे भरपूर काही सारे चारे आहेत. तर ते चारे कोणते आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि म्हणजे आपल्याला खूप छान सुंदर माहिती मिळेल, कोणते चारे आहे त्या संदर्भातली माहिती मिळेल. तर आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या इतर मित्रमंडळींनासुद्धा आपण हा व्हिडिओ शेअर पण करू शकता. तर मित्रांनो, चला पहिल्या प्रथम आपण जाऊया. जो चारा असा आहे की तो चारा एकदा लावल्याच्या नंतर सात आठ वर्षे सहज चालू शकतो अशा पद्धतीचा तो चारा आहे. तर तो चारा पहिल्या प्रथम कोणता आहे तो मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो तुम्हाला मित्रांनो. तो असा चारा आहे ती म्हणजे सुबाबूळ. मित्रांनो, जर एकदा जर आपण तिची लागवड जर केली, एकदा जर आपण ती लावली तर मित्रांनो ती सात आठ दहा वर्ष सहज आपल्या शेळ्यांना हिरवा चारवा मिळवून देऊ शकते. अशा पद्धतीची ती सुबाबळ आहे मित्रांनो. उन्हाळ्यामध्ये पाणी जरी नसलं तरी मित्रांनो तिला एकदा पाला कटिंग केल्यानंतर परत हिरवा पाला येत असतो, कारण तिची मुळे ही खोलवर जातात आणि ती कमी पाण्यामध्ये सहज आपल्याला हिरवा पाला मिळवून देऊ शकते. ही झाले मित्रांनो पहिला हिरवा चारा. तर याच्यामध्ये मित्रांनो दुसरा हिरवा चारा आहे तो म्हणजे शिवरी. शिवरी पण असा आहे मित्रांनो की तो सुद्धा आपल्याला उन्हाळभर हिरवा पाला आपल्या शेळ्यांसाठी चारा मिळवून देऊ शकते. तिसरी गोष्ट मित्रांनो तुती ही सुद्धा कमी पाण्यामध्ये आपल्या शेळ्यांना मिळू देऊ शकते. आणि शेवगा, हदगा असे भरपूर चारे आहेत मित्रांनो की जे कमी पाण्यावर येणारे आहेत आणि त्याच्यामुळे आणि शेळ्यांसाठी पौष्टिक चारा आहे मित्रांनो. सुबाबूळ झालं, शेवगा झालं, हदगा झालं, तुती झालं, हे खूप पौष्टिक चारे आहेत आणि हिरवे चारे आहेत, चांगल्या प्रकारचे चारे आहेत. त्याच्यामध्ये दशरथ घास आहेत. तर हे चारे मित्रांनो याला कमी पाणी लागतं. दुसरी गोष्ट मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्ही भेंडीचं झाड पाहिलं नसेल तर ते भेंडीचं झाड पण लावू शकता. हे सुद्धा झाड मित्रांनो हिरवंगार राहतं आणि त्याचासुद्धा शेळ्या पाला आवडीनं खूप खातात. त्याच्यामुळे हा चारासुद्धा तुम्ही उपलब्ध करू शकता. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये तुम्ही जो आपला उंबर आहे, उंबराचा पालासुद्धा आपण त्याच्यामध्ये तुम्ही झाडं लावू शकता. कारण उंबरालासुद्धा एकदा लावल्याच्यानंतर तो बाराही महिने हिरवाच राहतो, कारण त्यालासुद्धा पाणी कमी लागतं. दुसरी गोष्ट वड, हे असे चारे आहेत, हे आपल्या बांधाच्या कडेने किंवा पड जमिनीमध्ये आपण हे चारे जर लावून दिले तर मित्रांनो सहज आपल्या शेळ्यांना जरी उन्हाळ्यामध्ये हिरवा चारा मिळत नसला तरी मित्रांनो या झाडांच्या माध्यमातून तुमच्या शेळ्यांना हिरवा चारा मिळू शकतो. तर मित्रांनो आता ह्या झाडांच्या पाल्यांची जी जी झाडं आहेत, ही जी घा हिरवे चारे आहेत, तर याची लागवड कधी करायची हे पण आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तर मित्रांनो हा चारा तुम्ही जासाल उन्हाळ्यामध्ये लावायला तर तो शक्य होणार नाही. तर हा चारा कधी लावायचा मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याकडे पावसाळा सुरू होणार आहे, ज्यावेळेस आता आपल्याकडे पावसाळा सुरू होणार आहे, पावसाळा सुरू होण्याच्या वेळेस जर तुम्ही मित्रांनो हे चारे जर केले तर मग मात्र मित्रांनो तुमच्या शेळ्यांना हा चारा मिळू शकतो. तर काय करायचं मित्रांनो, ज्यावेळेस आता पाऊस सुरू होणार आहे त्यावेळेस तुम्ही तुती लावू शकता, शेवगा लावू शक लावू शकता, हादगा लावू शकता, सुबाबळ लावू शकता, शेवरी लावू शकता. हे चारे सर्व पावसाळा सुरू होण्यापूर्वी लावायचे मित्रांनो. जेणेकरून का बरं मी सांगतो का सांगतो हे पावसाळा सुरू होण्यापूर्वी लावायचे, तर मित्रांनो काय होतं, पावसाळा सुरू होण्यापूर्वी लावले म्हणजे पावसाळा सुरुवात होण्याच्या वेळेस लावले की मित्रांनो सलग तीन चार महिने पाऊस चालू राहतो आणि तीन चार महिने सलग पाऊस चालू राहिल्याच्यानंतर तो जे चारे आहेत ते मित्रांनो जमिनीमध्ये त्यांचे मुळं हे घट्ट होतात, खोलवर जातात आणि पाहिले जेवढे त्यांचे त्यांची वाढ होते आणि चांगले स्ट्रॉंग खोड तयार होतं. आणि मित्रांनो मग तो चारा नेमका तुम्ही त्याचा वापर उन्हाळ्यामध्ये करू शकता. ज्यावेळेस तुमचा सर्व चारा शेतामधले संपेल, ज्यावेळेस तुमच्या शेळ्यांना शेतामध्ये हिरवा चारा मिळणार नाही, अशा वेळेस मित्रांनो तुम्हाला तो शेवरी, सुबाबूळ, हादगा, तुती जेवढे मी हे चारे सांगितलेले आहेत हे चारे सगळे मित्रांनो तुम्हाला उन्हाळ्यामध्ये तुमच्या शेळ्यांना मिळू शकतात आणि त्यावेळेस तुमच्या शेळ्यांना मित्रांनो खूप त्याचा फायदा होऊ शकतो. दुसरी गोष्ट मित्रांनो काय होतं, हे तीन चार महिने ज्यावेळेस पावसाळा चालू असतो त्यावेळेस मित्रांनो शेळ्यांना खूप हिरवा चारा असतो. जवळजवळ चार पाच महिने शेळ्यांना हिरवा चारा भरपूर असतो. पण नंतरचे उन्हाळ्यामध्ये जे दोन तीन महिने असतात त्या दोन तीन महिन्यामध्ये मित्रांनो शेळ्याला कुठल्याही प्रकारचा हिरवा चारा मिळत नाही आणि मग त्यावेळेस आपल्याला नुसत्या सुक्या चाऱ्यावरती आपल्या शेळ्या धराव्या लागतात. मग सुक्या चाऱ्यामध्ये मग त्यामध्ये आपण आपल्याकडं गावंडाचा भुस गावंढाळाचा भुस्सा असेल किंवा सोयाबीनचा भुस्सा असेल, तुरीचा भुस्सा असेल, हे अनेक प्रकारचे असे कोरडे चारे आहेत की ह्या कोरड्या चाऱ्यांवरती आपल्या शेळ्यांची उपजीविका आपल्याला भागावी लागते. आणि मग मित्रांनो नुसत्या ह्या कोरड्या चाऱ्यामुळे आपल्या शेळ्यांची पाहिजे तशी तब्येत चांगली स्ट्रॉंग राहत नाही, कारण शेळीला थोडा तरी हिरवा चारा पाहिजे, खूप गरजेचा आहे. त्यासाठी मित्रांनो आम्ही जे हे चारे सांगितलेले आहेत तर याची निश्चित आपण लागवड आपल्या पावसाळ्याच्या ऋतूमध्ये जर केली तर शंभर टक्के तुम्हाला मित्रांनो हा चारा उन्हाळ्यामध्ये उपलब्ध होणार आहे. कारण तीन चार महिने मित्रांनो जर सुबाभळीचा तुम्ही पाला जर पावसाळ्यामध्ये तिची लागवड केली आणि तो चारा जर डायरेक्ट तीन चार महिन्याच्या नंतर जर काढायला तुम्ही जर गेला तर तो तुम्हाला एका झाडापासून नऊ दहा किलो चारा सहज मिळेल. अशा पद्धतीचं मित्रांनो ते झाड झालेलं असेल. असे ही झाडं आहेत. शेवरी झाली, सुबाबूळ झालं, तुती झालं, शेवगा झाला. तर मित्रांनो ह्या जे चारे आहेत हे चारे मित्रांनो जवळपास पाच सहा सात आठ वर्षे चालू शकतात. तुम्ही जर चांगली निगा ठेवली तर सात आठ दहा वर्षे सहज चालू शकतात. अशा पद्धतीचे मित्रांनो हे चारे आहेत. तर ह्या चाऱ्यांचा नक्कीच आपण आपल्या पावसाळ्यामध्ये त्याची लागवड करून त्याची आपण आपल्या उन्हाळ्यामध्ये हा हिरवा चारा उपलब्ध करू शकतो. तर मित्रांनो अशा पद्धतीची ही माहिती मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय होतं मित्रांनो, काही बांधवांना उन्हाळ्यामध्ये जमीनला पाणी नसते आणि जमिनीला पाणी नसल्यामुळे त्यांच्याकडं आपला मेथीघास झालं किंवा नेपियर गवत झालं, कारण हे पाण्यावरचे आहेत, यांना पंधरा दिवसाला आठ दिवसाला पाणी लागतं मित्रांनो, आणि हेच त्यांच्याकडं ते पाणी उपलब्ध नसतं, त्याच्यामुळे हे चारे ते करू शकत नाही. त्याच्यामुळे त्यांचा कोरड्या चाऱ्यावरती जास्त भर असतो आणि मग कोरड्या चाऱ्याने नुसतं शेळ्यांचा भागत नाही, त्यासाठी हिरवा चारा एका शेळीला कमीत कमी एका दिवसाला एक दोन किलो तरी मिळायलाच पाहिजे. एक दोन किलो जर तिला हिरवा चारा जर मिळाला तर मित्रांनो ती शेळी गुबगुबीत आणि सुदृढ राहील. त्यासाठी मित्रांनो मी सांगितलेला जो हा फॉर्म्युला आहे, हा जर फॉर्म्युलाचा आपण जर वापर जर केला तर निश्चित मित्रांनो तुम्हाला तुमच्या शेळ्यांना उन्हाळ्यामध्ये सुद्धा तुम्ही हिरवा चारा उपलब्ध करू शकता. तर अशा पद्धतीचे मित्रांनो मी ही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर माझा हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला मित्रांनो नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे. आपण हा माझा व्हिडिओ कुठून पाहता ते पण कमेंट करून सांगा. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती हा प्रथम नवीन व्हिडिओ पाहत असेल तर तुम्हाला विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला मित्रांनो पैसे लागत नाही, लाईक करायला मित्रांनो पैसे लागत नाही. तर ही आपल्याला ही फुकट माहिती मिळून जाणार आहे. त्याच्यामुळे जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला यापुढे येणारे जे व्हिडिओ आहेत ते सुद्धा तुम्हाला निःशुल्क म्हणजे कुठल्याही प्रकारचं पैसे न देता तुम्हाला ही खूप छान सुंदर माहिती अशी मोफत मिळणार आहे. त्याच्यामुळे विनंती आहे, जो कोणी हा माझा व्हिडिओ पाहत असेल त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो दुसरी गोष्ट, तुमच्या इतर मित्रमंडळींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, कारण हा खूप माहितीचा व्हिडिओ आहे. अजून पण आपल्या शेतकरी बांधवांना माहीत नाही की उन्हाळ्यामध्ये सुद्धा असे काही चारे आहेत की ते आपल्या शेळ्यांना हिरवा चारा मिळवून देऊ शकतात.
आणि त्याच्यामुळे काही बांधव आपले शेळीपालन करत नाही. अरे बाबा, आमच्याकडं आता सध्या पावसाळ्यात भरपूर चारा आहे, पण उन्हाळ्यामध्ये चारा नसतो, त्याच्यामुळे आम्ही शेळीपालन करू शकत नाही. तर त्यांच्यासाठी एक ही संधी आहे मित्रांनो, तुम्ही प्रयत्न करा. प्रयत्न जर केलं तर नक्की यश मिळत असतं, तर त्याचा तुम्ही नक्कीच फायदा घेऊ शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो खूप छान सुंदर माहिती मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण नक्कीच ह्या माहितीचा फायदा घेऊन आपल्या शेळीपालनामध्ये जे हे चारे सांगितलेले आहे, तर ह्या चाऱ्यांचा वापर करून आपण आपलं शेळीपालन आणखीन आणखीन चांगलं सुदृढ आणि मस्त आणि मजबूत बनवू शकतो. तर मित्रांनो, आमच्याकडं बाराही महिने पाणी असतं, त्याच्यामुळे तुम्ही प्रश्न करता की तुम्ही किती हे चारे लावलेले आहेत. तर मित्रांनो, आमच्याकडं बाराही महिने पाणी उपलब्ध असतं, त्याच्यामुळे आम्हाला सहसा हिरव्या चाऱ्याची टंचाईच येत नाही.